त्यामुळे तुम्ही आता ते सगळे ठरवा आणि कृपया कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहा. माननीय अजितदादा, आपल्या पत्रावरती फार सगळ्यांचं लक्ष आहे, त्यामुळे आपण निदान उपस्थित राहा मान्यवर म्हणून कार्यक्रमाला आपल्या. आणि चंद्रकांत दादा, आपण तर आहातच. माझ्याकडे आज 289(2) आलेले आहेत, परंतु आज श्रद्धांजली तर आपण व्यक्त करणार आहे. फार महत्त्वाचं कामकाज ते आहे आणि पुरवणी मागण्या आपण सादर केलेल्या आहेत. तर मी शोकप्रस्ताव या ठिकाणी वाचते. मी पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडते. श्री मनोहर गजानन जोशी, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री व माजी लोकसभा अध्यक्ष, तसंच श्री राजेंद्र सुखानंद पाटणी, विधानसभा सदस्य आणि माजी VidhanParishad सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. त्यांचा अल्पपरिचय. कैलासवासी मनोहर गजानन जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी येथे झाला. त्यांचे शिक्षण MA LLB पर्यंत झाले होते. कैलासवासी जोशी सरांनी अतिशय खडतर परिस्थितीत आपले शिक्षण सुरू केले. वेळप्रसंगी माधुकरी मागून उपजीविका केली. मुंबई महानगरपालिकेत नोकरी करून त्यांनी आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी भरीव असे कार्य केले आहे. गरजू विद्यार्थ्यांना तंत्रशिक्षण उपलब्ध व्हावे यासाठी त्यांनी मोलाचे कार्य केले. अनुभव, धाडस, मेहनत, संघर्ष या गुणांमुळे त्यांनी बांधकाम, हॉटेल उद्योगात यश मिळवले. राजकारण आणि समाजकारण करीत असताना त्यांचा हजरजबाबीपणा, वक्तशीरपणा, शिस्त, संयम, कष्ट घेण्याची तयारी आणि गरुडाच्या ऐटीने घारीसारखी लक्ष्यावर असलेली अढळ नजर हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू होते. कृतज्ञ विनयशीलता, आपल्या पदाचा आब राखताना जपलेली विनम्रता, रुजुता, माणुसकी, अभ्यासू आणि दारिद्र्याचे चटके, तसेच वेदना न विसरलेल्या अनुभवांची साठवण असे अनेक पैलू सरांच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवतात. कैलासवासी जोशी सरांनी अपार जिद्दीने आणि कर्तृत्वाने प्रतिष्ठेची पदे, अधिकारांची पदे भूषवली. 1968 ते 1981, 1979मध्ये ते मुंबई महानगरपालिकेचे सदस्य होते. सन 1976 ते 1977मध्ये त्यांनी मुंबईचे महापौर पद भूषवले होते. सन 1972 ते 1989मध्ये ते महाराष्ट्र विधान परिषदेवरही निर्वाचित झाले होते. सन 1990 ते 1991मध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांनी भूमिका बजावली होती. सन 1995 ते 1999 या कालावधीत त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले होते. 1 रुपया झुणका भाकर तसेच झोपडपट्टीवासियांना मोफत घरे या योजना त्यांनी धाडसाने राबवल्या. निवारा आणि अन्य महत्त्वाच्या अन्नपाणी निवारा या सगळ्या गरजांच्याकडे त्यांनी मुख्यमंत्रीपदी असताना विशेष लक्ष दिले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील समर्थ आणि सुसंस्कृत शिवशाही पुढे नेण्यासाठी त्यांनी कृष्णा खोरे योजना गतिमान करण्यासाठी अथक प्रयत्न केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर सन 1999 मध्ये ते लोकसभेवर निर्वाचित झाले. सन 1999 ते 2002 या कालावधीत त्यांनी केंद्रीय अवजड उद्योग खात्याचे मंत्री म्हणून कार्य केले. सन 2002 ते सन 2004 या काळात त्यांनी देशाच्या लोकशाहीच्या सर्वोच्च व सार्वभौम सभागृहाचे अध्यक्षपद भूषवण्याचा बहुमान प्राप्त झाला होता. हा बहुमान प्राप्त झाल्यानंतर आपल्या सभागृहाने त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. महाराष्ट्राला अभिमान वाटावा असे कर्तृत्व त्यांनी गाजवले होते. सन 2006 मध्ये ते राज्यसभेवरही निर्वाचित झाले होते. त्यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपदी भूषवले होते. तसेच क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे ते उपाध्यक्षही होते. स्वच्छ मुंबई, हरित मुंबई, स्पीकर्स डायरी भाग 1 व भाग 2 यांचे लेखनही त्यांनी केले होते. अशा कर्तृत्ववान, कर्तबगार, सुहृदयी, सुसंस्कृत, अभ्यासू तसेच उत्कृष्ट संसदपटूचे शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुःखद निधन झाले. श्री राजेंद्र सुखानंद पाटणी, विधानसभा सदस्य आणि माजी VidhanParishad सदस्य. कैलासवासी राजेंद्र सुखानंद पाटणी यांचा जन्म 19 जून 1964 रोजी वाशिम येथे झाला. त्यांचे शिक्षण BCom पर्यंत झाले होते. कैलासवासी पाटणी यांनी लिओ क्लब, जैन युवा संघटनेचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते. त्यांनी अकोला, बुलढाणा, वाशिम पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष, वाशिम अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. वाशिम व्यापारी असोसिएशनचे ते काही काळ उपाध्यक्ष होते. वाशिम जिल्ह्यातील अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संस्थांशी त्याचा निकटचा संबंध होता. कैलासवासी पाटणी यांनी वाशिम नगरपालिकेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. ते सन 1998 ते 2004 मध्ये अकोला, बुलढाणा स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. वाशिम जिल्ह्यातील कारंजा मतदारसंघातून ते सन 2004, सन 2014, 2019 मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती शांती. उद्याची घोषणा. सदस्यांनी खाली बसावे. शोकप्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता सभागृहाची बैठक भरेल. उक्त बैठकीत सन 2023-24च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा घेण्यात येईल. 10 वाजता उद्या सभागृह आहे. आपले सर्व मंत्री महोदय आणि सर्वांसाठी बैठक स्थगित होते. उद्या 10 वाजता. चला.